शोषितांचा, वंचितांचा आणि पीडितांचा आवाज म्हणजे We People News. आत्ताच सबस्क्राईब करा.
हा, तो टाइमपास नको. कार्ड दाखवा.
भंतेजी, ही भाषा तुमची योग्य नाहीये.
कार्ड दाखवा.
असं द्वेषाची भावना योग्य नाही तुमची.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
मी कुठे देश
कार्ड दाखवा इथे. I card दाखवा.
द्वेषाची भावना नाही पाहिजे तुमची.
भोंदू कुठले? कार्ड दाखवा.
दाखवतोय ना, एवढा काय?
हा, मग काय झालंय? कुठे चढावे ते?
भंतेजींनी कसं पाहिजे भंतेजींमध्ये तुम्ही असं द्वेषाचे
त्यांना यांचं पूर्ण नाव माहित नाही. कुठे दीक्षा घेतली, प्रवचा घेतली ते माहित नाही. ते मला काय करायचं? कार्ड दाखवा. मी काय त्याच्यामध्ये काय करू? मी दाखवा, काढून दाखवा, काढून दाखवा.
पासपोर्ट दाखवतो ना, पासपोर्टचं मेन आहे ना. तुमचं आधार कार्ड डुप्लिकेसी असतं, हे घ्या ना. पासपोर्ट मेन आहे, तुमचं आधार कार्ड चेंज होऊ शकतं.
एक मिनिट थांबा. मला कुठे प्रवचा घेतले तुम्ही?
हे घ्या ना पहिला, हे पासपोर्ट घ्या ना पहिला.
कुठे प्रवर्जा कुठून घेतली?
हे तुम्हाला पहिलं माझं पासपोर्ट पाहा ना.
हे तुमची माणूसपणाची आयडेंटिटी. प्रवचा कुठून घेतली तुम्ही? हे चिवर घालण्याची, चिवर घालण्याची हे कुठून घेतली तुम्हाला?
सर, तुम्ही एवढा हायपर होताय ना, तर आता मला
परमिशन कुठून घेतली तुम्ही?
पहिलं तुम्ही ते पहिलं पासपोर्ट पाहा ना.
हे झालं, पाहिलं मी, ते पाहिलं मी.
हा, पहिलं पासपोर्ट पाहा पहिलं का?
तुमचं चिवरचं कुठून घेतलं तुम्ही? पाहिलं ना.
पाहिलं का?
हा, मग?
हा, पाहिलं का? आता बोला.
हा, पाहिलं. आता बोलतोय तुम्हाला मी.
हा, आता बोला. हा,
प्रवर्जा कुठून घेतले तुम्ही?
प्रवर्जा तुम्ही कुठून घेतली?
आता पहिलं बोला ना. आता हे पहिलं बोला ना. हे आहे ना इथे.
हा, काय बोलू? हा, काय बोलायचं त्याच्यामध्ये?
हा I card आहे का नाही?
हा, काय बोलू?
हा I card आहे का नाही
हा, I card आहे, हे फोटो काढायला.
हा
माझा?
हा, प्रवर्जा कुठून घेतली तुम्ही?
हा हा, मग काय दीक्षा कुठून घेतली तुम्ही? कोणत्या बंदेकडून घेतली?
हो, पहिला अगोदर पहिलं तुम्हाला ऑथेंटिक आहे का नाही?
बघा ना, दिसतंय ना आता, सांगतो ना तुम्हाला मी.
हा, तर तुम्हाला दिसतंय ना, मलाही दिसतं, मलाही दिसतं, मलाही दिसतं.
हा, मग पुढचं काय? दीक्षा कुठून घेतली? दीक्षा कुठून घेतली?
म्हणते ससाईकडून.
हा, ससाईकडून.
बस एवढाच विषय होता.
हा, काय
कुठून घेतली? थांबा थांबा, थांबा एक मिनिट. कुठून घेतली? ससाईकडून. बंदे ससाईकडून कुठे घेतली? कुठे, कोणत्या वर्षी घेतली?
हे घ्या ना.
अहो, हे ह्याच्यामध्ये आहे का?
वंदना म्हणा बरं. चला, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा. भरकटू नका मूर्खांनो.
अच्छा,
हा, वंदना म्हणा बरं. चला, पाच शील सांगा बरं. फक्त पाच शील सांगा.
किती?
पाच शील सांगा.
नाही नाही सर, मी तुम्हाला वंदना सांगू देतो ना सर तुम्हाला.
नाही नाही नाही,
एक मिनिट ते ठेवा.
ए थांब ना, असा का बोलतो, असा का बोलतो तू?
हा, हे काय प्रकार आहे?
तू असा का बोलतो तू माझ्याशी?
हा, हे काय प्रकार आहे?
माझ्याशी असा का बोलतो तू?
काय करणार, काय करणार तुम्ही? नाही नाही, पाच शील सांगा पहिल्यांदा तुम्ही.
माझ्याशी असा का बोलतो तू? माझ्याशी असा का बोलतो?
भोंदू कुठे तुम्ही?
असं काय भोंदू सांगा, सांगा भोंदू कसा आहे मला.
हा, पाच शील सांगा, पाच शील सांगा,
तुम्ही मला भोंदू सांगा,
यार पोलिसांच्या ताब्यात द्याल, पोलिसांच्या डायरेक्ट.
पाच शील सांगा तुम्ही.
मी तुम्हाला सांगतो ना.
भंते आहेत का तुम्ही?
नाही ना, भंते आहे म्हणा, पाच सील माहित नाही त्याला.
हा, दीक्षा मागताय, दान मागताय तुम्ही.
कुठे मागितलं?
हा, कशाला कशाला फिरताय तुम्ही?
विचारतायत ना.
मी कुठे मागितलं? का नाही फिरावं मी?
तुमची पाच, तुमची आयडेंटिटी पाच शील सांगा पहिल्यांदा.
आओ आओ, मला त्यांनी आओ
बरं सांगा ना,
कुठले?
कसा आहे भोंदू?
मोकळे व्हा, जर येत असणार माहित असणार.
भोंदू कसा आहे मला सांगा.
हा, बोला सगळ्यांना,
सांगा ना तुम्ही.
हा भोंदू सर, सर व्हिडिओ करा.
बोला सगळ्यांना,
पंचशील
हा भोंदू कुठे आहे सांगा.
बोला सगळ्यांनी.
आणि मला तुम्हाला सांगा सर, मला 5 नाही सर, मी तर 10 पारमी देत होतो, मी तर बुद्ध देतो तुम्हाला.
हा, पाच शील सांगा पहिल्यांदा. पाच शील सांगा तुम्ही. पाच शील सांगा.
तुम्ही सांगा मला
काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला पाच शील सांगायला?
सर, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे माझ्याशी प्रश्न करायला?
हा हा,
तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
तुम्ही विचारू शकत नाही का?
प्रॉब्लेम आहे.
विचारा स्टेजमध्ये चाला ना, स्टेजमध्ये चाला, त्या लोकांमध्ये माझं चिवर काढा.
आम्ही हा अरे इथं विचारतो ना तुम्हाला. हा इथं विचारतो ना तुम्हाला.
तुम्ही भोंदू म्हणता ना मला, तुम्ही भोंदू म्हणता ना मला.
हा मग मग एक मिनिट, हात खाली करा, हात खाली करा, हात खाली करा.
नाही नाही, तुम्ही तुम्ही मला प्रश्न विचारला, मी तुम्हाला दिलाय ना.
भंतेजींची भाषा कशी पाहिजे? भंतेजींची भाषा कशी पाहिजे? कुठे शिकले तुम्ही?
भंतेजी कसे सॉफ्ट पाहिजेत.
कुठे शिकले तुम्ही? एवढं चिडायला पाहिजे तुम्ही?
तुम्ही किती चिडले आता?
हा नाही नाही, इथं एवढं तुम्हाला फक्त 5 सील सांगता
हायपर तुम्ही झाले का मी झालो? तुम्ही झाले का मी झालो?
नाही सर, नाही
येत नाही.
तुम्ही डिसिप्लिन केलं का?
होत.
तुम्ही माझ्याशी डिसिप्लिन केलं sir?
तुम्हाला 5 सील सांगता येत नाही.
ते झाले आहे, तुम्ही hyper झाले साहजिक आहे, पण भंतेजीने Hyper होणं ठीक नाही ना.
For your kind information, have you discipline? नाही नाही, तुम्ही मला
भंतेजी तुम्ही हायपर होणं
विचारा सगळ्यांना, त्यांना विचारा सगळ्यांनी.
विचारायचं, त्या लोकांमध्ये विचारायचं.
तुम्ही हायपर होणं योग्य नाही
सर, मला हे सांगा,
तुम्ही चिडायची
सर.
यांनी मला नाही नाही सर सर यांनी मला ज्या याच्यानी बीपी
आवश्यकता नाही हो, चिडायची आवश्यकता नाही. तुम्ही प्रेमानं सांगा,
हा
तुम्ही
तुम्ही प्रेमानं
वाढवली, ज्या याच्यानी
प्रेमानच सांगा ना.
सांगा, प्रेमानं बोला.
नाही नाही, त्यांनी मला काय केलं, त्यांनी मला काय केलं पहिलं मला सांगा.
तुम्ही यांनी बराबर प्रश्न विचारलाय तुम्हाला, वाईट
नाही, तुम्ही
तुम्हाला प्रश्न विचारला
काही विचारला नाही.
सर
तुम्ही तुम्ही
तुम्हाला
सर सर, तुम्ही
तुम्ही
प्रश्न विचारणार ना, 5 सील.
हायपर झाले ना, मी काय बोललो का?
नाही हायपर नाही झालो.
I have given each and everything to you, I have given each and everything to you.
तुम्ही काय करताय? तुमची identity हे करता तुम्ही. काय
आम्हाला इंग्लिश जमत
मी
काय हे
नाही.
तुम्हाला I card दिलं, सगळं दिलं, सगळं दिलं.
हे तुमची मूळची आयडेंटिटी नाही आहे. तुमचं मूळची आयडेंटिटी काय? तुमची मूळची आयडेंटिटी, तुमचं मूळचं नाव काय?
सर, तुम्हाला जर तुम्हाला माहीत नाही पासपोर्टमध्ये मूळची आयडेंटिटी राहते, तुमचं काय आहे सांगा.
तुमचं मूळचं नाव काय? हे काय, हे ते तुमचं मूळचं नाव आहे?
हे तुमचं मूळचं आहे पासपोर्ट तुम्ही बघितलं का?
दीक्षाभूमी मूळचं नाव नाहीये.
तुमचं पासपोर्ट बघितलं का तुम्ही?
दीक्षाभूमी मूळचं नाव आहे.
पासपोर्ट इथं ऑथेंटिक राहते का?
दीक्षाभूमी मूळचं नाव नाहीये. तुमचं मूळचं नाव काय?
पासपोर्ट ऑथेंटिक कुठे मी लावू अशा?
लपवतायत बांधवांना, हे लपवतायत, हे लपवतायत.
ओके ओके, अच्छा, ओके ओके, हा.
यांचा जर भोंदूपणा लक्षात घ्या. यांचं मूळ नाव माहित नाही. RSS नी बरेच असे भोंदू भंतेजी मार्केटमध्ये आणलेले आहेत. बोला मूर्खानो.
बराबर आहे, बराबर आहे सर, बराबर आहे.
सर, यांनी बरोबर बोलला असेल तर मला आत्ता काढा आणि यांचं जीवन आत्ता द्या यांना.
हा हा
सर, बरोबर आहे. असे भोंदू भारतामध्ये पुष्कळ आहे.
यांना स्वतःची आयडेंटिटी सांगता येत नाही.
पाच सील सांगा म्हणाले.
भारतामध्ये विषय पुष्कळ आहे.
एक
तुम्ही
यांनी म्हटलं मी एक्सेप्ट
मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट,
फक्त
केलं का नाही?
एक मिनिट,
अहो,
आता यांनी एक्सेप्ट करावं.
एक मिनिट सर, सर
मी चिवर
मी काय म्हणतो ऐका तुम्ही.
एक मिनिट, एक मिनिट, एक
काढतो सर तुमच्या सामने. या भीमा कोरे आणि यांना चिवर घ्यायला पाहिजे सर.
तुम्ही फक्त 5 सील सांगा ना.
मी नाही
हा ते चिवर
तुम्ही फक्त
नाही, दुसरे यांनी म्हटलं
घ्यायचं, ऐका, ते चिवर
5 सील सांगा,
ना, मी एक्सेप्ट केलं का नाही?
घ्यायचं.
बाकी काय ऐका ऐका, मी काय
यांनी भोंदू म्हटलं, मी एक्सेप्ट केलं का नाही?
नाही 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 नाही,
म्हणतो, ऍक्सेप्ट करण्याची गरज नाही हो. इकडे बघा,
का ऍक्सेप्ट केलं तुम्ही?
केलं का नाही?
भोंदू आणा मग.
हे काही म्हटलं तर मी एक्सेप्ट केलं का नाही
हो सर, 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 अहो म्हणते
भोंदू हात मग काढा, इथं काढा ते भोंदू हात काढा मग
इकडे ऐका तुम्ही.
भोंदू आहेत ना, ते काढून टाका.
सगळ्या.
सर?
भोंदू हात काढा, भोंदू हात काढा सगळे.
भोंदू आणा, तुम्ही स्वतः म्हणाले ना, तुम्ही काढून टाका.
नाही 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 नाही, मला काय म्हणायचं, हो, आता तुम्ही याचं ऐकलं का नाही?
तुम्ही आता स्वतः म्हणले तुम्ही, हा हा हा, तुम्ही काढून टाका, हे चिवर
आता याचं ऐकलं का नाही?
ठीक आहे,
काढून टाका.
हो, आता याचं ऐकलं का नाही?
हा, यांचं ऐकलं आणि तुमचं ऐकलं, तुम्ही हे चिवर काढून टाका, चिवर
आता यांचं ऐकलं का नाही? कुठे ऐकलं तुम्ही? एका बाजूवर
टाका यांचा
काढून टाका.
आहे.
टाक.
तुम्ही सरळ म्हणले आम्ही भोंदू आहे म्हणून,
नाही नाही, घेऊ नका, घेऊ नका.
हा,
याने म्हटलं ना, याने म्हटलं, मी म्हटलं का?
तुम्ही स्वतः म्हणले. अहो तुम्ही म्हटले, तुम्ही अहो कुणा म्हटलं भोंदू?
याने म्हटलं, मी म्हटलं का?
तुम्हाला फक्त 5 सील विचारले होते त्यांनी.
सर, 500 विचारले, पण पहिलं यांनी काय म्हटलं?
हा, तुम्ही 5 सील सांगितले का?
पाच सील सांगितलं का?
तुम्ही सर, तुम्ही आमच्यासारख्या माणसाला भीमा कोरेगाव मध्ये येऊन आम्हाला म्हणता.
अहो मगाशी एक भंतेजी माहिती आहे का? दान द्या म्हणतो, दान द्या.
आम्ही बुद्धगयामध्ये राहतो, आम्हाला माहिती आहे.
अहो तुम्ही बुद्धगयामध्ये राहता म्हणून
दान नसतो शब्द.
ठीक आहे ना?
आम्ही
नाही नाही, दान नसतो शब्द.
जाऊन कुणाला विचारून घ्या, कुणालाही विचारून घ्या सर, तुम्ही विचारून घ्या, तुम्ही बोलायचं.
नाही, ते मान्य आहे, तुम्ही राहत असाल, पण तुम्हाला काय विचारले?
ठीक आहे, तुम्ही कुठे राहता सांगा आता.
सर, मी सगळं जेव्हा पासपोर्ट दिलं,
फक्त 5 सील विचारले.
नाही, यांचं मूळ नाव, मूळ नाव विचारतो.
passport each and everything I have the. हा पासपोर्ट काय आहे? थांबा, नाही
अहो
थांबा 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 थांबा, एक मिनिट, एक मिनिट,
नाही, थांबा.
RSS काय करतो माहिती आहे का?
एक मिनिट, एक मिनिट.
सगळे हे असे
कसं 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 म्हणता
मूळ नाव काय तुमचं?
हे बनवून पाठवतो माहिती आहे का?
तुम्ही? नाही नाही सर, आपण म्हणताय ना सर.
तुम्ही RS, आओ एक मिनिट, एक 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 मिनिट बंद.
सर थांबा थांबा, एक एक बोला, एक एक बोला, हा एक एक बोला सर.
हा, एक एक बोलतो. हा हा, एक मिनिट
5 सील सांगा.
हा, याने म्हटलं ना, ठीक आहे ना
ऐका, एक मिनिट. हा, पाच सील सांगा. अ थांबा, ते ते पुढचं सांगू नका,
काहीच
सर.
पुढचं सांगू नका.
नाही, काहीच नाही, तुम्ही फक्त 5 सील
पाच सील सांगा,
पाचशील नाही, पाचशील मध्ये काही होते?
सांगा, झालं बस.
बुद्ध पाचशील मध्ये होतात का?
नाही ना, होत नाही ते.
बुद्ध पाचशील मध्ये होता का सर?
पाच सील सांगा तुम्ही, पुढचं काय म्हणायचं नाही.
बुद्ध पाचशील मध्ये होता का?
काय भीती वाटते तुम्हाला?
फक्त पाचशील मध्ये होता का बुद्ध?
ऐका नाही, आपण कुठं राहता?
जी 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 सर, मी सगळं I card दिलं, सगळं दिलं, पासपोर्ट दिलं,
ते जाऊ द्या मला, तुम्ही राहता कुठे सांगा.
नाही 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 नाही, अरे आपल्याला कोणी काय म्हणे ना.
हे घ्या ना सर, माझं सगळं दिलं. मी इच्छाने सर ऐकायला तयार नाही. हा भोंदू म्हणतो मी एक्सेप्ट केलं का नाही?
अहो मी काय म्हटलं,
हा भोंदू म्हणलं मी एक्सेप्ट केलं, अशासारखे RSS कसं तुम्ही म्हणता तुम्ही RSS
पासपोर्ट तर घ्याल की नाही?
असं ऍक्सेप्ट करता तुम्ही नसल्यावर?
नाही नाही, यांनी मग कसं काय? मी आता काय कंडेम करू का यांचं?
आपण कुठे राहता?
हे घ्या, हे सर माझा पासपोर्ट आहे,
आताच उतरा तुम्ही.
राहू द्या पासपोर्ट तुमच्या.
हे सगळं. नाही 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 नाही
पासपोर्ट
पासपोर्ट सांगा,
नाही सर, सर
आपण कुठे राहता एवढं
मूळ नाव
यांनी म्हटलं ना,
सांगा.
काय तुमचं?
यांनी म्हटलं मी एक्सेप्ट केलं का नाही? हा भोंदू म्हणताय ना मला डायरेक्ट
मूळ नाव काय तुमचं?
बाळ लढतंय.
मूळ नाव काय?
काय विचारलं का मी जेव्हा
बनते बनते
तिवारी का मिश्रा?
हे दिलं? नाही नाही सर, असं नाही, असं नाही.
बनते, बाळ लढतंय.
तिवारी
खरं खरं बोलायचं,
पाच सील
का मिश्रा?
खोटं खोटं बोलायचं
सांगा तुम्ही, पुढचं काहीच नाही.
तिवारी का मिश्रा?
पाच सील सांगा.
कुलकर्णी की देशपांडे?
तुम्ही शांत राहणार.
तुम्हाला
हा,
नाही नाही, यांनी मला म्हटलं, मी काही बोललं का?
पासपोर्टची गरज नाही, फक्त 5 सीलाची गरज आहे.
माझ्या मी काय
ऐकलं नाही यांचं. 15-20 मिनिटं याचं ऐकत आहे
कुलकर्णी, जोशी की देशपांडे का तिवारी शर्मा?
ऐका ना, मी काय म्हणतो एवढंच ऐका.
नाव काय तुमचं? मूळ मूळ नाव काय तुमचं?
मूळ नाव काय तुमचं? दीक्षा घेतल्यावर नाव चेंज होते ना.
काय भीती वाटते?
सर.
आम्ही काही करत नाही, आम्ही काही गुन्हे तुमच्या याचं मान ठेवून स्पष्ट विचारतोय तुम्हाला फक्त.
आम्ही विचारणं काम आहे आमचं.
त्यांनी फक्त
सर, जेव्हा मी तुम्हाला पासपोर्ट दिला तुम्ही एक्सेप्ट नाही केला, तू कुठलं नाही.
हा हा,
आता तुम्ही काय असं काय वांग्याच्या भरत्यावर कशाला काढताय?
का तुम्हाला पहिल्यांदा तेच विचारलं,
आता तुम्ही ज्या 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 तरीकेने तुम्ही माझ्याशी बोललात, हायपर, तुम्ही हायपर बोललात, मी काय बोललो का?
तुम्हाला पहिल्यांदा तेच विचारलं. तुम्ही मूळ नाव सांगा, भटकू नका, भटकू नका.
अहो मी देत आहे ना बोर्ड काय सगळं देतो, मी सगळे देतो, पण
नाव नाव सांगा, नाव सांगा ना मग, सांगा ना,
मग द्या ना मग, आम्ही कुठं काय
तुम्ही अहो यांनी
नाव सांगा,
म्हणतो.
भोंदू म्हटलं ना, मी काही बोललं का?
नाव सांगा.
तुम्ही म्हणले मी
या
नाही नाही नाही, तुम्ही म्हणले 5 सील विचारले होते तुम्हाला फक्त
गोंधू आहे म्हणून. तुम्ही म्हणले
माझा प्रश्न असा आहे की आपण राहता कुठे?
त्यांनी. अगोदर हा,
सर, मायसेल्फ डॉक्टर मिलिंद खोब्रागडे, ठीक आहे ना? मायसेल्फ डॉक्टर मिलिंद खोब्रागडे, मी भीमा कोरेगावमध्ये 45 ट्रॅव्हल घेऊन ॲडव्होकेट विमल सूर्य चिमणकर यांच्या समता सेलमध्ये मी आहे. 2018मध्ये हे कुठे होते पुणेरी लोक?
मग लाज का वाटली तुम्हाला?
ज्यावेळेस आंदोलन झाले हे कुठे होते? मी लाज कुठे वाढली? अहो तुम्ही बोलता, अहो होय होय पेशवे साहेब, आता बोला ना पेशवे साहेब, आता थांबा आता.
का घाबरत होत तुम्ही? अहो कुलकर्णी.
हो तुम्ही मला कुलकर्णी म्हणता का? हा, पुण्याच्या सगळ्या लोकांनी कुठे होते त्यावेळेस 2018मध्ये?
हा,
तुम्ही कुठे होतात?
सगळेच होतो मी.
इथंच होतो आम्ही.
मग मी नव्हते का?
तुम्ही सांग, तुम्ही कुठे होता सांगा, तुम्ही कुठे होता?
मी होतो इथे पुण्याला, मी होतो इथे.
हा सांगा तुमची आयडेंटिटी, मूळचं नाव सांगा, ते मूळची आयडेंटिटी दाखवा सगळ्यांना.
अहो मी देतो ना तुम्हाला. त्यांनी आता बोलले का? आता काय काय आता तुम्हाला दिलं ना,
आयडेंटिटी दाखवा तुमचे, आधार कार्ड दाखवा
आयडेंटिटी
तुमचा पहिला
तुमचं.
नाही दाखवली तुमची.
आयडेंटिटी कार्ड आणि तुमचं सगळं हे दाखवा.
नाही नाही, मला दाखवा, सगळ्यांना माहिती आहे, आम्ही जयभीमवाले आहेत.
अहो तुम्ही दाखवा, तुम्ही दाखवा, तुम्ही दाखवा पहिलं.
तुम्हाला विचारता सगळेजण, हे विचारा सगळ्यांना, विचारा सगळ्यांना.
तुम्ही माझं एक्सेप्ट केलं का नाही सर? यांनी एक्सेप्ट केलं ना, मी सगळं दिलं का नाही?
यांचं मूळ नाव विचारलं का तुम्ही?
मूळ नाव नाही
नाव
यांनी दिलं ना, आता यांनी
सांगितलं,
सांगा, बोललं का नाही?
द्यायला जायला पाहिजे आपला.
नाव सांगा, नाव नाव तुमचं.
आता तुम्ही नाव
विजय असो.
I card दाखवा, I card दाखवा तुमचं, I card, मूळचा I card दाखवा, मूळ नावाचा I card दाखवा,
तुमचं नाव द्या. अहो सर, आता सर मी जेव्हा सगळं दिलं, आता यांनी केलं, मी एक्सेप्ट केलं का नाही?
काही दिलं नाही सर. बनते साहेब, तुम्ही काही दिलं नाही
मूळ नाव,
बोला.
मी काय म्हणतो म्हणतेजी,
जोपर्यंत.
मूळ नावाचं
जी जी जी
आमचं प्रश्न विचारणं काम आहे तुमचं, आमचं
उत्तर देणं, सभ्यपणे उत्तर देणं काम आहे
उत्तर देणं काम आहे असं आहे.
सर, हा भारतामधला
तुमचं.
तुम्ही शहानिशा करा ना.
बौद्ध तरी आहे का?
हा
सभ्यपणे उत्तर
1% मध्ये हा आहे का?
बौद्ध आहे.
त्याची काळजी करू नका
एक मिनिट एक मिनिट
भारतामधला
तुम्ही, आहे
एक मिनिट. बनते बनते
बौद्ध तरी आहे का?
नाही आहे सोडून दे,
बनते, बौद्ध आहे तेव्हा ते
कसं
तेव्हाच विचारतोय ते.
शहानिशा करून तुम्हाला विचारतात.
कसं?
हा, तेव्हाच विचारतो.
हा, बौद्ध आहेत, बौद्ध आहेत,
तुम्ही त्यांना सील विचारलं सांगू शकतात का?
नाही नाही, त्यांनी भोंदू म्हणलं, मी एक्सेप्ट करावं का?
बौद्धांना शहानिशा करूनच सांगाव.
का हायपर करावं का यांनी माझ्याशी?
तुम्ही फक्त म्हणते, तुम्ही फक्त
नसल्यावर करूच नाही शकत तुम्ही.
तुम्ही हायपर का होता?
5 सील सांगा,
कसं केलं?
हा?
म्हणजे आम्ही भीमा कोरेगावला
एवढंच विचारलंय.
नाही नाही, 5 सील घेतलेत ना तुम्ही?
येणं हे आमचा गुन्हा आहे का?
नाही नाही नाही, गुन्हा हा
नाही नाही नाही, गुन्हा
काय
कोणाचाच नाही. कोणी जरी
कोणाचाच नाही.
समता सैन्यामध्ये राहणं
आलं तर हा गुन्हा कोणाचाच नाही.
अहो 5 सील घेतल्यावर माणूस हायपर होत असतो का?
आमचा गुन्हा आहे का? भिक्षू राहणं गुन्हा आहे का? आम्हाला कुलकर्णी बोलतोय तो.
हा.
नाही.